आणि माझ्याकडे इयत्ता दुसरीच्या मराठी विषयाचं सादरीकरण, यशस्वी कृतींचं सादरीकरण हा उपघटक आलेला आहे. आता यशस्वी कृती म्हणजे काय, की आपण मुलांना अध्ययन अनुभव देतच असतो, पण त्या अध्ययन अनुभवाचा त्या मुलांना कितपत उपयोग झालेला आहे, त्यामध्ये कितपत अध्ययन निष्पत्ती निघलेली आहे, जर त्याचा सकारात्मक बदल झालेला आहे, आपण जे शिकवलं ते त्या मुलाला समजलेलं आहे, त्याला म्हणायचं यशस्वी कृती. म्हणजे आपण एखादा घटक घेतला आणि त्या घटकावर आधारित त्याला अध्ययन अनुभव दिला तर तो त्याच्या पूर्णपणे त्याला तो रुजला पाहिजे. मग हे कोणासाठी करायचं, तर आपण पाहतो पहा प्रगत मुलं असतात, त्यानंतर मीडियम मुलं असतात आणि त्यानंतर त्याच्या खालचे बिलो बेसिकचे, आताच मॅडमनी सांगितलं की अप्रगत. पण अप्रगत त्यांना म्हणायचं नाही, तर तो त्याच्या गतीने शिकणारा. मग तो त्याच्या गतीने शिकतो तर त्याची गती वाढवण्याचं काम आपलं आहे. मग यासाठी आपण काय करणार, तर आता मी प्रत्यक्ष राबवलेला एक उपक्रम तुम्हाला सांगणार आहे. विषय मराठीमध्ये बघा, आता इयत्ता दुसरी आहे, मग दुसरीला अप्रगत कोणाला म्हणायचं की ज्याला वाचता येत नाही, तो सोपे शब्द सम साधारणतः दुसरीपर्यंत येऊपर्यंत वाचतो, परंतु स्वरचिन्हयुक्त शब्द वाचण्यासाठी त्याला अडखळतो तो. मग अशा वेळेस आपण काय करायचं, तर मी काय केलं, मा मी कोणती यशस्वी कृती राबवली हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, ह्या नवीन अभ्यासक्रमामध्ये आपण पाहिलंय की पहिली अखेर त्याने पहिली अखेर त्याने चार ते पाच वाक्य वाचले पाहिजे. दुसरी अखेर त्याने चाळीस ते पन्नास शब्द प्रति मिनिटासह वाचायचे, त्याने अर्थासह वाचायचे, प्रति म्हणजे एका मिनिटाला त्याने चाळीस ते पन्नास शब्द अर्थासह वाचायचे. मग या त्याला अर्थासह वाचायचे म्हणजे स्वरचिन्ह त्याला आले पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं, तर एक मी तुमच्यासमोर आज सकाळी शाळा होती आणि शेवटच्या पंधरा मिनिटामध्ये एक मला जोडा अक्षर असा एक तक्ता तयार करून आणलेला आहे. तर याचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या तक्त्यामधून अगदी आठ दिवसामध्ये प्रत्येक मुलगा प्रगत होतो. ह्याचा वापर कसा करायचा आता मी माईक खाली ठेवते आणि तुम्हाला ते मी सांगते. पहा, तुम्ही बारकाईने जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, मला अक्षर जोडा. पहा, इथं मी एक रिकामा चौकट ठेवलेली आहे आणि बाकीच्या कडेने सगळे स्वरचिन्ह काढलेले आहे. मग या स्वरचिन्ह मुलांना का कसा काढायचा, की कसा काढायचा, कू कसा काढायचा हे लक्षात येण्यासाठी ह्या चार्टचा खूप उपयोग होतो. आता पहा, यामध्ये त्या मुलाला आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये हे कार्ड आलेले आहेत, प्रत्येकाकडे, प्रत्येक शाळेमध्ये हे कार्ड आलेले आहेत. मग दुसरीचा अप्रगत विद्यार्थी आपल्याला प्रगत करायचा म्हणजे त्याला वाचन आलं पाहिजे आणि वाचन येण्यासाठी त्याला स्वरचिन्ह आले पाहिजे. मग त्यासाठी हे का ह्या कार्ड अतिशय महत्त्वाचे कार्ड आहेत बघा. आणि आपल्याला दोन पेट्यांमध्ये हे कार्ड आलेले आहेत, म्हणजे दोन संच आहेत आपल्याकडे. जरी पटसंख्या जास्त असेल तरी पण आपल्याकडे दोन संच असल्यामुळे आपण एक सात सात आठ आठचा गट करून बसून हे मुलांना कार्ड देऊन हा चार्ट एक एक जमिनीवर काढा किंवा याच्यावर काढा, आपल्या कार्डशीटवर काढा किंवा तुम्ही पेंटने आपल्या फरशीवर काढून घेतला तरी चालेल किंवा फळ्यावर जर सुविधाच नसेल तर फळ्यावर काढला तरी चालेल. आणि त्याला हे जोडायला सांगायचं. पहा आता हा माझ्या हातामध्ये म आहे, मग हा म तो ओळखतोय, दुसरीला आला म्हणजे तो म ओळखतोय, पण त्याला काना येत नाही. मग हा म त्याला सांगायचं, बाळा ही जी रेषा दिसती तू याच्या शेजारी हा म ठेव बरं. मग त्याने हा म ठेवला, आपोआपच त्याला तिथं तो काना कसा तयार झाला हे त्याच्या लक्षात येणार आहे. म्हणजे हा मा झाला, हा काय झाला, मा झाला, म्हणजे त्याला आपल्या गतीने पुढे न्यायचंय म्हणून त्याला हा मा समजला पाहिजे. नंतर हा हा जो म आहे हा तू पूर्ण गोल फिरव. आता इथं आपण फिरवला, पहा आता तू याच्या खाली ठेव, त्याला ही कल्पना असते, त्या पहिली तो शिकलेला असतो की वेलांटी, वेलांटी कशाला म्हणायचं, उकार कशाला म्हणायचं, फक्त त्याला ते कळत नाही, वाचता येत नाही. मग हा मत ज्यावेळेस तो पहिल्या वेलांटी खाली ठेवील त्यावेळेस त्याला सांगायचं मी. आणि अक्षर शिकवत असताना आपण जर वेगवेगळे ॲक्शन करून शिकवलं त्यांना तर मुलांच्या खूप लक्षात राहतं. आता माझ्याकडे पहिलीचा वर्ग आहे, माझ्या पहिलीचे मुलं दोन महिन्यामध्ये मात्र्यापर्यंत आलेत. आता मात्र्यापर्यंतचे सगळे शब्द वाचतात, फक्त त्यांच्या कलाने घ्यायचं आणि त्यांना शिकवायचं. तर मला ह्या चार्टचा खूप उपयोग झालेला आहे. हे कार्ड मी त्यांच्या पुढे रोज टाकते. दोन वर्ग आहेत, सकाळी तिसरी शिकवायचं, दुपारी पहिली शिकवायचं. मग सकाळच्या सत्रामध्ये मुलांपुढे हे कार्ड टाकून द्यायचे आणि हा चार्ट टाकून द्यायचा असतो. जोडा बरं तुम्ही, बरोबर मुलं करतात मात्र्यापर्यंत आता माझी मुलं आणि सोपे सोपे वाक्य तयार करतात. मग इथं उकाराजवळ आलं तर उकाराला बरोबर मू जोडा, याला मू म्हणायचं, दुसरा उकार. नंतर आता इथं पहा नवीन चौदा खडीमध्ये अर्धा चंद्र आलेला आहे. बघ बरं म जोडल्याच्या नंतर डोक्यावर कसं दिसतंय, अर्धा चंद्र दिसतो का? आकाशात हा चंद्र दिसतो का तुला? मग ह्याचा उच्चार म्या करायचा. म्या नंतर पहा त्याच्या पुढं म आहे, मग याला बघ आता आपण सुरुवातीला काना जोडला होता, तो काना आणि अर्धा चंद्र आलं, मग काय होईल आता, म होईल. असं प्रत्येक कृतीचा आपण त्याला शेवटपर्यंत आहापर्यंत आणि ममपर्यंत, आहापर्यंत ही जर कृती त्यांना दाखवली तर त्यांना यशस्वीपणे, माझ्याकडे एक आतनगरमध्ये असताना पंचेचाळीस मुली होत्या. पंचेचाळीस मुलीमधल्या नऊ दहा मुली कच्च्या होत्या. तर त्यावेळेसच पाहते कुमठे बीट हे ज्ञानरचनावादी हे आलं होतं आणि आमच्या फरशीवर काढून घेतलेलं होतं. मी रोज शेवटचा एक तास, फुंदे मॅडम साक्षीला आहेत त्याला, रोज शेवटचा एक तास त्या मुलींना त्या गोलावर नेऊन बसवायचे.